Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. कंपनीने 3.50 प्रति शेअर फायनल डिव्हिडंड जाहीर केला आहे. सप्टेंबर 18 हा रेकॉर्ड डेट असल्यामुळे या तारखेपर्यंत ज्यांच्या नावावर शेअर्स असतील त्यांना लाभांश मिळणार. त्यामुळे या स्टॉकमध्ये खरेदी विक्रीचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या कंपन्यांचे ex date record date September 18 आहे. झायडस वेलनेस स्टॉक स्प्लिट 10 ते 1 जाहीर, म्हणजे प्रत्येक एका शेअरच्या बदल्यात 10 शेअर्स मिळतील, पण किंमत त्यानुसार कमी होईल. GMDC व होंडा इंडिया पॉवर डिव्हिडंड जाहीर, त्यामुळे त्या दिवशी हे स्टॉक्स चर्चेत राहतील. HCL ने भारतात AI first martech platform Unica Plus launch केला आहे. AI आणि डिजिटल मार्केटिंग सोल्युशन्समध्ये ही मोठी घोषणा आहे. IT सेक्टरमध्ये HCL टेकचा शेअर इन्व्हेस्टर्सच्या नजरेत राहील. JSW पेंट्सने ॲक्झो नोबल इंडियामधील 75% हिस्सेदारी खरेदी करण्याचा सौदा केला आहे. या व्यवहाराला CCI स्पर्धा आयोगची मंजुरी मिळाल्याने कंपनीच्या शेअरमध्ये हालचाल अपेक्षित आहे. पेंट्स सेक्टरमध्ये हा मोठा बदल आहे, त्यामुळे इन्व्हेस्टर्सचं लक्ष इथे राहील.